सिन्नर परिसरातील वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी व कायदा व सुव्यवस्था अधिक मजबूत करण्यासाठी सिन्नर पोलीस ठाण्यात ग्राम रक्षक दलाची स्थापना करण्यात आली आहे. या दलातील सदस्यांना पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते लाठी, शिटी, टॉर्च आणि टी शर्ट या साहित्याचे वाटप करण्यात आले. हा उपक्रम गावातील शांतता आणि सुरक्षितता राखण्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल असल्याचे पाटील यांनी यावेळी सांगितले. यावेळी बोलताना पोलीस अधीक्षक पाटील यांनी ग्रामरक्षक दलाच्या भूमिकेचे महत्त्व स्पष्ट केले. ते म्हणाले की, पोलीस आणि जनता यांच्यातील समन्वयातूनच गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवता येते. गावातील नागरिकच त्यांच्या परिसराचे चांगले निरीक्षक असू शकतात. यामुळे ग्रामरक्षक दलाचे कार्य आणि सदस्य पोलिसांसाठी डोळे आणि कान म्हणून काम करतील, अशी अपेक्षा व्यक्त केली. ग्रामरक्षक दलाचे कार्य: गावात रात्रीच्या वेळी गस्त घालून संशयास्पद हालचालींवर लक्ष ठेवणे. चोरी, घरफोडीसारख्या घटनांना प्रतिबंध करण्यासाठी पोलिसांना त्वरित माहिती देणे. गावातील शांतता समितीसोबत समन्वय साधून सामाजिक सलोखा राखणे. कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत पोलिसांना मदत करणे. यावेळी सिन्नर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ अधिकारी आणि गावागावांतील ग्रामरक्षक दलाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमामुळे गावातील गुन्हेगारीला आळा घालण्यास मदत होईल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला. सिन्नरकरांनीही पोलिसांच्या या उपक्रमाचे स्वागत केले आहे.
सिन्नर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये प्रॉपर्टी ऑफिसेस अर्थात घरफोड्या आणि चोऱ्या याचं प्रमाण काही दिवसापूर्वी मोठ्या प्रमाणात वाढलं होतं आणि हे प्रमाण कमी करण्यासाठी प्रभारी अधिकारी सिन्नर यांनी या भागामधील तरुणांना साथ घालून त्यांना नागरी सुरक्षा दल याच्यामध्ये साधारणतः एकशे पस्तीस लोकांचा सहभाग करून घेतलं. त्यांचं विविध स्तरावर ट्रेनिंग केलं आणि रात्रीची सुरक्षितता आणि आपल्या स्वतःची सुरक्षितता कशी ठेवायची या संदर्भातल्या प्रशिक्षणानंतर आज ते ऑफिशियली त्यांना शिट्टी, लाठी, I card, T shirts, torch इत्यादी गोष्टी ज्या नाईट पेट्रोलिंगसाठी आवश्यक असतात त्या गोष्टी त्यांना आज सन्मानाने दिल्या. त्याचबरोबर काय कर्तव्य करायचं आहे या संदर्भातलं मार्गदर्शनसुद्धा आज करण्यात आलं. प्रत्येक टीमबरोबर आमचे पोलीस कर्मचारी हे असणार आहेत. आपापल्या हद्दीमधील घरांच्या म्हणजे मालमत्तेच्या सुरक्षेसाठी आणि शरीराच्या सुरक्षेसाठी हे रात्रंदिवस हे काम करणारं एक अतिशय तरुणांचं एक टीम या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे. जोपर्यंत लोक सहभाग होत नाही तोपर्यंत शांतता निर्माण करणं अशक्य आहे. प्रत्येक गावातील तरुणांनी या संदर्भात पुढे येऊन आपल्या गावातल्या सुरक्षेसाठी पोलिसाच्या खांद्याला खांदा लावून काम करणं अत्यंत आवश्यक आहे. सगळ्यांच्या सहभागातून गाव शांत ठेवण्यासाठी, सुरक्षित ठेवण्यासाठी मदत होऊ शकते.